नमो बुद्धाय, जय भीम. मी आहे रमेश रामटेके आणि आर आर मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. शिवाजी महाराजांची समाधी कुणी शोधली? मोहन भागवत यांच्या विधानाने हा एक नवा वाद निर्माण झाला. छत्रपती शिवाजी महाराज समाधीबाबत मोहन भागवत यांनी एक विधान केलं आणि त्या विधानाने महाराष्ट्रात एक नवीन वाद तयार झाला. आपल्यांना माहीतच असेल की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही सर्वप्रथम महात्मा ज्योतिराव फुले यांनी शोधून काढली आणि इतिहासामध्ये तसे पुरावे पण आहेत. कवी, लेखक आणि इतिहासातील अभ्यासक यांचे पण म्हणणे आहे की महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडा महात्मा फुले यांनीच लिहिला. पुण्यात मिलिंद पराडकर यांच्या तंजावरचे मराठे पुस्तकाचे प्रकाशन सोहळ्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी जे वक्तव्य केले की शिवाजी महाराज इथेच होऊन गेले, त्यांचं स्मरण व्हावं आणि जागरण व्हावं म्हणून रायगडावर उत्सव सुरू केला. टिळकांनी सर्व शोधून काढलं वगैरे वगैरे असं वक्तव्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी केले. आणि त्यांनी असे पण म्हटले की शिवाजी महाराजांबद्दल पहिली कविता रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिली. परंतु इतिहासातील अभ्यासकांचे, लेखकांचे आणि असे मत आहे की महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला. अठराशे एकोणसत्तरमध्ये महात्मा फुले पहिल्यांदा रायगडावर गेले आणि शिवाजी महाराजांचा पुनर्शोध त्यांनी लावला. ते जंगलात पाणी पाल्यापाचोळा आणि काटेरी झाडात त्यांनी ती वाट काढून त्या समाधीचा सर्वात प्रथम शोध हे महात्मा ज्योतिराव फुले यांनी लावला. समाधीची अवस्था बघून पुण्यात आल्यानंतर त्यांनी शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडा हा महात्मा फुले यांनीच लिहिला.
लोकमान्य टिळकांचे साथीदार असलेले केळकर यांच्या आत्मचरित्रात यांचा उल्लेख आढळते. दीनबंधू वृत्तपत्रात ह्यांचा पण उल्लेख आहे. कशा पद्धतीने झाडाझुडपात अडकलेल्या शिवसमाधीचा पुनर्शोध महात्मा ज्योतिराव फुले यांनी घेतला आणि त्यांनी त्यामध्ये स्वच्छता केली आणि सर्वप्रथम शिवसमाधी ही जनतेसमोर आणली आणि त्याने त्या समाधीमध्ये त्याने फुले वाहली आणि महात्मा फुले यांनी सर्वप्रथम शिवजयंती साजरा केली असं इतिहासकाराचं आणि लेखकाचं पण मत आहे. आणि जे मोहन भागवत यांनी जे वक्तव्य केले की शिवाजी महाराजांचा समाधीचा शोध हे लोकमान्य टिळकांनी वगैरे वगैरे, हा एक चुकीचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करत आहेत असं विरोधकाचं मत आहे. त्यामध्ये छगन भुजबळ यांनी पण यांचा विरोध केला आणि जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादीचे नेते यांनी पण याबाबत इतिहासाचं कुठंतरी मिटवला जात आहे असं राजकीय नेत्याला सुद्धा वाटत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि ह्या व्हिडिओला लाईक शेअर जरूर कराल. Thank you. Jai Bhim, Jai Bharat, जय संविधान.